श्री ब्रह्मचैतन्य कोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन नोव्हेंबर भगवंत सगुणात ते म्हणाले हिंदू धर्मासारखा धर्म नाही परंतु देव सगुणात आले हे नाही मला कबूल म्हणे निरनिराळ्या उपासना सांगितल्या देव जर निर्गुण निराकार तर राम कृष्ण शिव दत्त अशा या एवढ्या निरनिराळ्या उपासना कशाला पुढे एक दिवस त्यांच्याविषयी एका गृहस्थाने त्यांच्या घरी चौकशी केली तेव्हा प्रत्येक जण निरनिराळे नाव घेऊन सांगू लागले कोणी दादा घरी नाहीत असे म्हणाले तर कोणी दामोदर घरी नाही म्हणाले कोणी रावसाहेब नाहीत म्हणाले हे सर्व जरी म्हटले तरी त्या योगे भेटणारा मनुष्य ज्याप्रमाणे तो गृहस्थ एकच त्याप्रमाणे हे भगवंताच्या निर्गुणाचे सगुणात झाले भगवंत सगुणामध्ये आला की जे नियम आपल्याला लागू असतात तेच नियम त्यालाही लागू होतात सगुणाशिवाय निर्गुण उपासना करतो म्हणतो त्याला त्याचे मर्मच नाही कळले खरी तो सगुण उपासनाच करीत असतो पण त्याला नाही ते कळत आपले वेद उपनिषदे ब्रह्मसूत्रे आणि त्यावरची भाष्य स्वरूपाची रूपरेषा काढून दिली संतांनी तिच्यामध्ये रंग भरला आणि भगवंताचे सुंदर चित्र तयार केले ही सगुण भक्ती होय सगुण उपासने वाचून मोक्ष मिळणार नाही उपासना याचा अर्थ अगदी निकट असणे उपास्याचा गुण अंगी आणणे तुळशीदासांनी रामोपासना अशी केली की ते स्वतः रामरूप बनले तुळशीदासांचे रामायण ऐकत असता मनुष्य तल्लीन होऊन जातो रामरूप होण्यासाठी रामासारखे निस्वार्थी बनले पाहिजे रामाने जग माझ्याकरिता आहे असे न म्हणता मी जगा करीता आहे असे म्हटले हा खरा परमार्थ एकपत्नीव्रत पत्नीव्रत सत्य भाषण हे रामाचे दोन प्रमुख गुण होत इतर अवतारातही महत्वाच्या गोष्टी आहेत परंतु सर्वात रामचरित्र प्रापंचिकांना अत्यंत आदर्शरूप आहे रामचरित्र सर्वांना सर्व आदरणीय आणि अनुकरणीय होय रामचरित्र वाचताना सांगताना अथवा ऐकताना आपण रामप्रेमात स्वतःला विसरून जाणे ही फार उच्च अवस्था होय भगवंत हवासा वाटणे यामध्ये सर्व मर्म आहे भगवंत हवासा वाटणे किंवा त्याची तळमळ उत्पन्न करणे हे भगवंताच्या हाती नाही ते संतांच्या हाती आहे म्हणून सत्संगतीने ते साधते साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असे आपण म्हणतो संत दसरा आणतात मग दिवाळी आपोआप मागे येते आमची वृत्ती विषाकार झालेली आहे ती काढून संत सन्मार्गाला का लावतात तोच खरा मुहूर्त की ज्या दिवशी आमची वृत्ती भगवंताकडे होऊ लागली आजचे बोधवचन भगवंताच्या प्रेमामुळे ज्याला समाधान मिळाले तोच खरा भाग्यवान जानकी जीवन स्मरण जय जयरा